नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भातील I am P question विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे जॉग्रफीच्या संदर्भामध्ये. नकाशात दाखवणाऱ्या ज्या बाबी किंवा नकाशात ज्या काही गोष्टी दाखवायच्या असतात त्याच्या संदर्भातला जो प्रश्न आहे त्या संदर्भातला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते सर्व घटक परीक्षेपर्यंत रोज तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आज पुन्हा आपण प्रकरणांनुसार कोणते महत्त्वाचे क्वेश्चन आहेत त्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड करतोय, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर क्वेश्चन उपलब्ध व्हावेत. त्यामुळं याचे दोन पार्ट आपण तयार करणार आहोत. आठ प्रकरण आहेत तर चार चार असे दोन व्हिडिओ तयार होतील. प्रथम आज एक ते चार प्रकरणांच्या संदर्भातील Important question ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा पहिला जो आहे तो लोकसंख्येच्या वितरणावरती आधारित असलेले जे प्रकरण आहे त्याच्यावरती हमखास एक दीर्घोत्तरी क्वेश्चन ह्या प्रकरणावरती विचारण्यात येतो बोर्ड परीक्षेला. त्यामध्ये लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक विचारले जातात. आता इथं तीन प्रकारचे घटक आहेत, एक मानवी घटक आहेत, आर्थिक घटक आहेत आणि सामाजिक घटक आहेत. तर ह्या तीन घटकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मानवी घटक कोणते वितरणावरती परिणाम करणारे, आर्थिक घटक कोणते आणि सामाजिक घटक कोणते. ह्या घटकांचा जर अभ्यास केला तर तुम्हाला बोर्ड परीक्षेत नक्कीच ह्या प्रश्नाचा फायदा होणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे या प्रकरणावरती आधारित असलेला लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे प्राकृतिक घटक. याच्या आधीचे जे होते ते मानवी, आर्थिक आणि सामाजिक होते आणि त्यानंतर एक दीर्घोत्तरी प्रश्न प्राकृतिक घटकांवरती देखील विचारला जातो आणि प्रश्न असा असतो की उदाहरणासह स्पष्ट करा. तर तो एक प्रश्न महत्त्वाचा आहे. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे, म्हणून अभ्यास करावा लागेल आपल्याला त्याचा. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचे टप्पे आणि त्या प्रत्येक टप्प्यातल्या देशांची नावं देखील तुम्हाला महत्त्वाची आहेत, कारण आपण नकाशामध्ये ज्या बाबी दाखवायच्या होत्या तिथेही आपल्याला लोकसंख्या संक्रमण सिद्धांतांच्या संदर्भातले कोणते देश आहेत, पाचव्या टप्प्यात कोणता, दुसऱ्या टप्प्यात कोणता आणि ते नकाशात दाखवा असं पण विचारलं जातं. तर ते संक्रमण सिद्धांताचे टप्पे सगळे पाहून घ्या. चौथा प्रश्न आहे जगातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे. कारणांमध्ये विचारलं जातं प्रश्न, कारणं सांगावे लागतात. आपण हे सगळे प्रश्न मिक्स केलेत कारण प्रकरणातले प्रत्येक प्रश्नानुसार प्र प्रश्न शोधायचे आणि ते द्यायचं म्हटलं तर आता वेळ फार कमी आहे आणि तुमचे मॅसेज सतत चालू आहेत कमेंटमध्ये की महत्त्वाचे प्रश्न द्या. तर मी फास्टमध्ये जेवढे मला प्रश्न भेटलेत तेवढे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सुरुवातीला ह्या प्रश्नांचा अभ्यास करा, जसं वेळ मिळेल तसे इतरही प्रकारचे प्रश्न आपण अपलोड करणार आहोत.
त्यानंतर पहा पाचवा प्रश्न आहे या प्रकरणावरती आधारित असलेला, आशिया खंडाची लोकसंख्या घनता सर्वाधिक आहे, हा पण कारणांमध्ये प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर सहा, पर्वतीय क्षेत्रात लोकसंख्या कमी असते, हे देखील कारणांसाठीचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे प्रश्न ह्या प्रकरणावरती इम्पॉर्टंट आहेत, यांची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट दुसऱ्या प्रकरणाच्या संदर्भातल्या माहितीकडे. दुसऱ्या प्रकरणामध्ये स्थलांतरावरती आधारित प्रश्न आहेत. यामध्ये लोकसंख्येच्या रचनेवरती स्थलांतराचे परिणाम स्पष्ट करा. मी इथं शॉर्टकटमध्ये लिहिलं होतं स्थलांतराचे परिणाम स्पष्ट करा. ते कशावरचे आहेत? लोकसंख्येच्या रचनेवरचे परिणाम आहेत, ते कसे परिणाम होतात ते स्पष्ट करायचं होतं. दुसरं आहे स्थलांतराची कारणे स्पष्ट करा. हे पण महत्त्वाचा प्रश्न आहे स्थलांतराच्या कारणांचा, आणि सोपा प्रश्न आहे. जॉग्रफी तसं पाहिलं तर ह्यावर्षी फार सोपं पार्ट आहे त्याच्यामध्ये. तिसरा आहे स्थलांतराचे प्रकार स्पष्ट करा. हा प्रश्न डायरेक्ट येऊ शकतो किंवा मग यामध्ये असणारे जे प्रकार आहेत ते फरकामध्ये विचारले जातात, म्हणून कंसामध्ये मी लिहिले फरक त्याच्यावरती विचारला जातो प्रकारांवरती, तर त्या दृष्टीने पण विचार करा. चौथा आहे विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे. कारणं सुरू झाले आपले, कारणामध्ये विचारला जाऊ शकतो प्रश्न. पाचवा आहे स्थलांतरामुळे शहरात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, हाही कारणांमधलाच प्रश्न आहे. सहावा आहे स्थलांतर हे नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही. त्यानंतर सातवा प्रश्न आहे लोकसंख्या मनोरा व लिंग गुणोत्तर यांच्यावरती टिपा विचारल्या जातात, तर हे देखील प्रश्न पाहून ठेवा, लिंग गुणोत्तर आणि मनोऱ्यावरती असलेल्या प्रश्नांचे. तर अशा प्रकारे हे दुसरं प्रकरण होतं मित्रांनो, त्याच्यामध्ये हे महत्त्वाचे क्वेश्चन आपल्याला दिसत आहेत, यांचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं असणार आहे. यानंतर नेक्स्ट आपण जातोय तिसऱ्या प्रकरणाकडे. तिसरं प्रकरण जर आपण पाहिलं तर तिसरं प्रकरण ग्रामीण वसाहतींची वैशिष्ट्ये सांगा, वसाहतींवरती डिपेंड असणारं हे प्रकरण आहे. ग्रामीण भागातल्या वसाहतींची वैशिष्ट्ये त्यामध्ये विचारली जातात. यानंतर दुसरं आहे वस्त्यांचे आकृतीबंध किंवा वस्त्यांचे प्रकार म्हटलं जातं, या प्रकारांवरती पण प्रश्न विचारला गेलेला आहे, तर त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. त्यानंतर आहे शहरांचे कार्यानुसार किंवा लोकसंख्येनुसार वर्गीकरण, कुठलाही प्रश्न येऊ शकतो, त्याचा अभ्यास आपण करणं करणं गरजेचं आहे. यानंतर आहे चार, नागरी किंवा शहरी वस्तींच्या समस्या, दोन्हींच्याही समस्या आहेत, दोन्हींच्याही समस्या तुम्ही पाहून ठेवा. पाचवा आहे ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते.
कारणांचे प्रश्न सुरू झालेले आहेत, कारणं आपल्याला व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर सहा, सर्वच ग्रामीण वस्त्यांचे रूपांतर नागरी वस्तीत होतेच असे नाही, कारणे सांगायची आहेत. सात आहे, भूरचनेचा वसाहतींवरती कसा परिणाम होतो. थोडक्यात उत्तरांमध्ये प्रश्न येऊ शकतो याच्यावरती, भूरचनेच्या वसाहतींवरती होणारा परिणाम यामध्ये विचारलेला आहे. अशा प्रकारे हे तिसऱ्या प्रकरणावरचे प्रश्न आहेत. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक चार. या प्रकरणामध्ये शेतीच्या संदर्भातले प्रश्न आहेत. शेतीचे प्रकार व त्यांची वैशिष्ट्ये विचारले जातात आणि शेतीचे प्रकार जे आहेत ते फरकांमध्ये पण विचारले जातात. बऱ्याच वेळेला बोर्ड परीक्षेत शेतीचे प्रकार विचारले गेलेले आहेत. इव्हन दरवर्षी त्याच्यावरती एक फरक पाहायला मिळतो आपल्याला. म्हणून त्या प्रकारांचाही अभ्यास करा आणि असा अभ्यास करा की फरकामध्येही प्रश्न विचारला तर लिहिता येईल किंवा मग शेतीचा प्रकार आणि त्याचं वैशिष्ट्य विचारलं तर तोही प्रश्न लिहिता आला पाहिजे. दुसरा आहे मानवाच्या विविध प्राथमिक व्यवसाय थोडक्यात स्पष्ट करा. आता हे जे प्राथमिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायांचेही फरक आहे, तेही फरक तुम्हाला पाहिजेत. प्रकरणाच्या खाली काही फरक दिलेले असतील ते पाहून घ्या. तिसरा प्रश्न आहे, भारतात शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो, कारणं सुरू झालेले कारणांचे प्रश्न आहे. चौथा आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे. त्यानंतर पाचवा आहे, मासेमारी व्यवसायात जपान अग्रेसर आहे, कारणं सांगायचे. सहा, मळ्याची शेती किंवा मंडई शेती किंवा स्थलांतरित शेती, या टिपांमध्ये शेतीवरचे हे प्रश्न विचारले जातात किंवा मग फरकामध्ये त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. तर यांची माहिती घेऊन ठेवा. आणि सातवा आहे, मासेमारीवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रकरण चारवरती आधारित असणारे महत्त्वाचे प्रश्न आहेत. अशा प्रकारे आपण एक ते चार या प्रकरणांच्या संदर्भामध्ये Important question तुम्हाला दिलेले आहेत. याच्यानंतर पाच ते आठ हा जो राहिलेले चार प्रकरण आहेत त्याच्यावरती देखील असेच Important question उद्या आपण अपलोड करणार आहोत, त्यांचाही अभ्यास करा. म्हणजे आठ प्रकरणांचे Important question तुम्हाला येऊन जातील आणि नंतर जो काही वेळ मिळणार आहे त्या वेळेमध्ये आपण प्रत्यक्ष काही प्रकरण प्रश्नांचेच सेपरेट व्हिडिओ देखील अपलोड करूया, जिथं प्रकरणाचा नाही प्रश्नांचा विचार करूयात. इथं मी प्रकरणांचा विचार केलेला आहे, कारण अशा पद्धतीने प्रश्न दिले तर तुम्हाला चार प्रकरणं मला सहज देता आले, फास्टमध्ये देता आले. जो इतर विषयांच्या संदर्भात आपल्याला वेळ मिळत नव्हता हे सगळं शोधायला, तर इथं थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत प्रश्न घेऊन येत आहोत. यानंतर इतिहास विषयाच्याही कमेंट विद्यार्थ्यांच्या भरपूर आहेत, तर त्याच्याही व्हिडिओ आपण अपलोड करूयात. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.